नमस्कार मित्रांनो, भारतातील सर्व राज्यांचे राज्यपक्षी आज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे हरियाल. अरुणाचल प्रदेशचा राज्यपक्षी आहे मलबारी धनेश. आसामचा राज्यपक्षी आहे देवहंस. आंध्र प्रदेशचा राज्यपक्षी आहे चास. ओडिसाचा राज्यपक्षी आहे भारतीय रोलर. बिहारचा राज्यपक्षी आहे चिमणी. छत्तीसगडचा राज्यपक्षी आहे डोंगरी मैना. झारखंडचा राज्यपक्षी आहे कोकिळा. उत्तर प्रदेशचा राज्यपक्षी आहे सारस क्रौंच. हरियाणाचा राज्यपक्षी आहे काळा तीतर. गुजरातचा राज्यपक्षी आहे रोहित पक्षी, त्याला फ्लेमिंगो असे देखील म्हणतात. पंजाबचा राज्यपक्षी आहे सामान्य बाज. राजस्थानचा राज्यपक्षी आहे माळढोक. कर्नाटकचा राज्यपक्षी आहे भारतीय रोलर, त्यालाच नीलकंठ असे देखील म्हणतात. सिक्कीमचा राज्यपक्षी आहे रक्त तीतर. तामिळनाडूचा राज्यपक्षी आहे पाचू कवडा, त्याला पन्ना कबूतर असे देखील म्हणतात. त्रिपुराचा राज्यपक्षी आहे हिरवे कबूतर.
उत्तराखंडचा राज्यपक्षी आहे हिमालयी मोनल, त्यालाच डाफे असे देखील म्हणतात. हिमाचल प्रदेशचा राज्यपक्षी आहे पश्चिमी ट्रॅगोपॅन. केरळचा राज्यपक्षी आहे मलबारी धनेश. मध्य प्रदेशचा राज्यपक्षी आहे स्वर्गीय नर्तक. मणिपूरचा राज्यपक्षी आहे ह्युम्स तीतर. मेघालयचा राज्यपक्षी आहे डोंगरी मैना. मिझोरमचा राज्यपक्षी आहे ह्युम्स तीतर. नागालँडचा राज्यपक्षी आहे ट्रॅगोपेन ब्लायथी. तेलंगणाचा राज्यपक्षी आहे भारतीय रोलर, त्यालाच पालापिट्टा असे देखील म्हणतात. गोव्याचा राज्यपक्षी आहे बुलबुल. पश्चिम बंगालचा राज्यपक्षी आहे खंड्या, त्याला किंगफिशर असे देखील म्हणतात. चंदीगडचा राज्यपक्षी आहे धनेश. दिल्लीचा राज्यपक्षी आहे चिमणी. पुद्दुचेरीचा राज्यपक्षी आहे कोकिळा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.